नमस्कार शेतकरी बंधूंनो, पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सर स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आपण आज बघतोय पपई आणि कलिंगड या पिकाची या ठिकाणी आंतर पीक लागवड केलेली आहे. तर मित्रांनो, कलिंगड लावून आज वीस दिवस आलेला आहे. वीस दिवसात प्लॉटची कंडिशन बघा तुम्ही, चांगली कंडिशन आहे. आणि पपई ही बी आपल्याच मार्गदर्शनाखाली आहे. पपईला नवीन पानं पण फुटलेलं आहे आणि कलिंगडाचा महत्त्वाचा रोल आहे आता याच्यात फुटवे. तर मित्रांनो, कलिंगडाला फुटव्यासाठी काय दिलं गेलं पाहिजे, कोणते औषध दिलं गेलं पाहिजे, याचीच माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि पूर्ण बघा. ही बघा, पपई पण चांगली सेट झाली आहे, बघू शकता तुम्ही, पानं फुटले आहेत नवीन. तर मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा जो आहे आपला तो म्हणजे कलिंगडाला फुटवे. तर मित्रांनो, कलिंग कलिंगडाला फुटव्यासाठी तेरा चाळीस तेरा एकरी चार किलोप्रमाणे दोन डोस गेले पाहिजे एक दिवसाच्या अंतराने. त्यानंतर झिरो साठ वीस म्हणजे यावेळेस प्लॉट चांगल्या सेटिंगला येऊन जाईल. हे दोन डोस झाले की झिरो साठ वीसचे सुद्धा आपण एकरी तीन किलोप्रमाणे दोन डोस करू शकतो आणि चांगल्या फुटव्यांची संख्या आपण कलिंगड पिकामध्ये घेऊ शकतो. फुटव्यांची संख्या चांगली आली म्हणजे आपल्याला पुढं फळांची संख्यासुद्धा चांगली येते. तर या ठिकाणी हा प्लॉट बघू शकता तुम्ही, चांगल्या स्थितीत आहे. आत्ताच आलेलो मी प्लॉट व्हिजिट करायला. तर मित्रांनो, त्यानंतर कलिंगडमध्ये महत्त्वाचा जो रोल असतो मायक्रोन्यूट्रंटचा, ज्यामध्ये झिंक, कॅल्शियम, त्यानंतर मॅग्नेशियम, फेरस ह्या चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्यांचा आणि बोरॉन. तर मित्रांनो, सेटिंगच्या वेळेस बोरॉन, झिंक आणि फेरस हे तीन मूलद्रव्य खूप महत्त्वाचे आहे आणि ते हजारी हजारी एकरी अडीचशे ग्रॅमप्रमाणे आपण प्लॉटला दिले पाहिजे, त्यामुळे चांगलं आपल्याला सेटिंग मिळते. अशाच प्रकारे नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. धन्यवाद. बघा, तुम्ही प्लॉट बघू शकता मित्रांनो, माझ्या मागे चांगल्या स्थितीत आहे प्लॉट. धन्यवाद.